मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या विविध आपल्या समित्या असतात त्यांचे इतिवृत्त आणि त्या समितींचे त्या महिन्यामध्ये कोणकोणते विषय असतील त्याविषयी माहिती घेतली. त्याचप्रमाणे आता ऑगस्ट महिन्यामध्ये आपण विशाखा समितीचे कोणकोणते विषय असतील आणि त्या अंतर्गत प्रोसिडिंग कशा पद्धतीने लिहायचे याविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. आता आपण सभेच्या सर्वात अगोदर अजेंडा तयार करत असतो अध्यक्ष आणि सदस्यांसाठी. मागील व्हिडिओमध्ये जे सबस्क्रायबर माझे त्यांना सर्वांना माहिती आहे, मागील व्हिडिओमध्ये आपण डिटेल माहिती दिलेली आहे. या ठिकाणी शाळेचं नाव लिहा, स्थळ, दिनांक, वेळ आणि या ठिकाणी सभेचे सर्व विषय जे असतील ते आपल्याला नमूद करायचे आहेत. आणि त्यानंतर मुख्याध्यापकाच्या सही शिक्का. त्यानंतर इतिवृत्त लेखन, शाळेचे नाव, महिना, दिनांक, वेळ आणि स्थळ या पद्धतीने लिहा. आज रोजी टिंबटिंब या शाळेत इथं शाळेचं नाव लिहा. विशाखा समितीची सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. अध्यक्ष व इतर सदस्यांचे स्वागत मुख्याध्यापकांनी केले. सभेमध्ये खालील विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर सभेतील सर्वात पहिला विषय, विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्तास मंजुरी देणे. शाळेतील मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांच्या इथं नाव लिहायचं. त्यांनी इतिवृत्त वाचून दाखवलं आणि सर्वानुमते चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. सूचक आणि अनुमोदक भरपूर व्हिडिओमध्ये विचारण्यात कोण असू शकतं? सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक किंवा सभेमध्ये उपस्थित पालक कोणीही विषय सुचवू शकतो. त्यावर सर्वानुमते चर्चा होते आणि ठराव मंजूर होतो, म्हणून कोणाचंही नाव आपण लिहू शकतो. ओके. आता यापुढील जो विषय आहे तो सुद्धा आपण 1 क्रमांकाला ठेवला आहे, विशाखा समितीचे परिपत्रकाचे वाचन करणे. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, ज्या शाळांनी या अगोदर विशाखा समितीची पहिली बैठक घेतली असेल किंवा अगोदर एखादी बैठक झाली असेल तर त्यांनी जो आपला आधीचा विषय होता मागील इतिवृत्त वाचून कायम करणे तो पहिला विषय घ्यावा. आणि ज्यांची ही पहिली बैठक असेल ज्या शाळेची विशाखा समितीची, त्यांनी विषय क्रमांक 1 विशाखा समिती परिपत्रकाचे वाचन करणे हा घ्यावा. ओके. ठराव क्रमांक 1, विशाखा समितीचे कार्य आणि उद्देश याची माहिती देणे. सर्वोच्च न्यायालयाने स्त्रियांच्या कामाच्या ठिकाणी होणाऱ्या लैंगिक छळाच्या अनुषंगाने काही मार्गदर्शक तत्त्वे दिली. त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागाने 19 सप्टेंबर 2006 रोजी शासन निर्णय पारित केला होता. त्या परिपत्रकानुसार आपल्याला ही समितीचे कार्य राबवायचे, उद्दिष्ट सर्व आपण वाचून सांगायचे आहेत. परिपत्रक मी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देईल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. ओके. इथं सूचक आणि अनुमोदक यांचं नाव लिहायचं. त्यानंतर आपला विषय क्रमांक 2 आहे, महिलांना स्वतःचे अधिकारबाबत हक्काबाबत माहिती देणे. ठराव क्रमांक 2, महिलांना स्वतःचे अधिकार हक्काबाबत मार्गदर्शन करणे. महिला हक्क म्हणजे महिलांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय आणि वैयक्तिक जीवनात समानता मिळवून देण्यासाठी जे अधिकार दिले जातात त्यांना म्हणतात. ओके. महिलांना हे हक्क स्वातंत्र्य, सुरक्षा, सन्मान आणि समानता सुनिश्चित करण्यासाठी दिले जातात. शैक्षणिक हक्क, महिलांना शिक्षणाचा पूर्ण हक्क दिलेला आहे भारतीय संविधानाने. त्यानंतर कामाचा हक्क, महिलांना पुरुषाप्रमाणे समान वेतन, कोणत्याही भेदभावाशिवाय समान वेतन, सुरक्षित वातावरण त्यांना मिळाले पाहिजे.
त्यानंतर संपत्तीचा हक्क, वैवाहिक हक्क, राजकीय हक्क या सर्व हक्कांची माहिती आपल्याला सभेमध्ये द्यायची आहे. त्या हक्काविषयी बोलताना कोणते मुद्दे मांडायचे त्याविषयी सुद्धा इथं माहिती दिलेली आहे. आपण सविस्तर सर्व पेजेसचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून सभेमध्ये आपल्याला माहिती सांगताना काही अडचण येणार नाही. ओके. अशा सर्व हक्कांची माहिती उपलब्ध करून त्यांना मार्गदर्शन करावे असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. विषय क्रमांक 3, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत. ठराव क्रमांक 3, लैंगिक अत्याचाराविरोधी जनजागृती निर्माण करणे. लैंगिक अत्याचारविरोधी जनजागृती निर्माण करण्यासाठी काही उपक्रम आपण राबवू शकतो शाळेमध्ये, कारण समाजात सुरक्षितता आणि समानता सुनिश्चित करण्यासाठी हे आवश्यक आहे. त्यात शैक्षणिक कार्यक्रम, आपण कोणकोणते कार्यक्रम घेऊ शकता, चर्चासत्र आयोजित करू शकतो, कार्यशाळा घेऊ शकतो, या पद्धतीने सर्व इथं माहिती दिलेली. त्यानंतर मीडिया, सोशल मीडियाचा वापर करू शकतो. त्यानंतर जागतिक दिन साजरे करणे, आंतरराष्ट्रीय महिला दिन, लैंगिक अत्याचार विरोधी दिवस जे असतात असे कार्यक्रम आपण घेऊ शकतो. संवेदनशीलता प्रशिक्षण, कार्यस्थळी किंवा सार्वजनिक ठिकाणी संवेदनशीलता प्रशिक्षण आवश्यक आहे. अशा सर्व प्रयत्नातून समाजात लैंगिक अत्याचाराविरोधी जागरूकता वाढवता येऊ शकते. सुरक्षितता, समानता आधारित वातावरण निर्माण करावा असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात येत आहे. सूचक, अनुमोदक. त्यानंतर क्रमांक 4चा विषय आपला आहे महिला कर्मचारी किंवा शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत. ठराव क्रमांक 4, महिला कर्मचारी विद्यार्थ्यांना सुरक्षेसाठी उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत. महिला कर्मचारी किंवा शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी अनेक उपाययोजना आणि नियम प्रस्थापित केलेले आहेत, ते त्यांच्या सुरक्षेसाठी आवश्यक आहेत. त्यापैकी आपण शाळेमध्ये जे जे राबवले असतील, उदाहरण म्हणून सुरक्षेचे तांत्रिक उपाययोजना, CCTV कॅमेरे कार्यालयामध्ये लावले आहेत, शाळेमध्ये लावले आहेत. त्यानंतर सुरक्षा अलार्म, आवश्यक परिस्थितीमध्ये त्वरित मदतीसाठी सुरक्षा कर्मचारी, महिला कर्मचारी यांच्यासाठी काही गार्ड बीड असतील का. यात आपण आपल्या शाळेमध्ये तक्रारपेटी असेल तर तक्रारपेटीसुद्धा इथे लिहू शकतात की आपण तक्रारपेटीची सोय केलेली आहे. यात एखादा मुद्दा आपल्या शाळेमध्ये नसेल तो आपण ड्रॉप करू शकतात किंवा ॲड करू शकतात आपल्या माहितीप्रमाणे. ओके. त्यानंतर महत्त्वाचे तात्काळ हेल्प नंबर दिलेले आहेत आपण. महत्त्वाचे हेल्पलाईन नंबर असतात महिलांचे, तो आपण मीटिंगमध्ये सभेमध्ये सांगू शकतो की ह्या संबंधी आम्ही सर्व उपाययोजना राबवल्या आहेत. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 5, नारी शक्तीचे प्रतीक ही भावना प्रत्येक विद्यार्थिनीमध्ये व महिला कर्मचारीमध्ये जागृत करणे. ठराव क्रमांक 5, महाराष्ट्रातील वीरांगनांच्या शौर्य पराक्रमाच्या गोष्टी सांगणे. महाराष्ट्राच्या इतिहासात अनेक शूर वीरांगना महिलांनी आपल्या पराक्रमाने महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त करून घेतलेले. त्यापैकी काही वीरांगना असतील त्यांच्या गोष्टी आपण उपक्रम म्हणून घेऊ शकतो. राणी लक्ष्मीबाई असेल, त्यानंतर मग राणी ताराबाई भोसले, आपल्या आदरणीय जिजाऊ माता, उमाबाई दाभाडे, आणखी आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या शूरवीर महिला असतील, ज्यांनी पराक्रम गाजवला असेल, अशांच्या गोष्टी आपण विद्यार्थिनींना सांगू शकतो. अशा वीरांगना महिलांचे धैर्य, शौर्य आणि नेतृत्वाच्या गुणांची महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांनी स्वतःचे नाव अजरामर केलेले. असे गुण प्रत्येक विद्यार्थिनीमध्ये आणि महिलामध्ये जागृत व्हावा म्हणून हा उपक्रम शाळेमध्ये अविरत राबवावा असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात येत आहे. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर आपला सर्वात शेवटचा विषय, विषय क्रमांक 6, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. ऐनवेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. त्यानंतर इथं खाली बघा, सभेसाठी जे उपस्थित सदस्य असतील सर्वांचे नावं आणि स्वाक्षरी इथे घ्यायची. सर्वात शेवटी मग अध्यक्ष आणि मुख्याध्यापक यांच्या सही शिक्का आपल्याला इथं करायचा आहे. या पद्धतीने आपली समितीची proseding लिहिता येईल. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच आपण इतर ज्या समित्या आहेत त्या प्रत्येक समितीचे इतिवृत्त विषय आणि त्या सर्वांविषयी परिपत्रक जे GR असेल सर्वांची माहिती देणार आहोत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.